नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mister Akshay Todkar YouTube चॅनलवर. तर मित्रांनो बघू शकतो आता आपण डेली लोडिंगचं तर व्हिडिओ बघतच असतो, झाडं काढली जात्यात आहे, भरली जात्यात आहे गाडीत. पण आज आता आपण खास मुद्दाम हा व्हिडिओ जो बनवतोय तो आता रोपं आपण सॉर्टिंग करतानाचा व्हिडिओ बनवतोय. मित्रांनो आता जरी मोठी झाडं असली, कारण तुम्ही आपल्याला हजार दोन हजार झाडामागं देत असता प्रति झाड, कारण मोठी झाडं म्हटली की ती त्या किमतीची असतात. आता आपण हे हजार रुपयेप्रमाणे झाड दिलेलं आहे. आता हे भुजबळ साहेब आहेत, कळमकर साहेब म्हणून आहेत शिरूरचे, करंदी गाव आहे, तिथं आता आपल्याला ही रोपं पाठवायची आहेत. आणि आता हे आपलं सॉर्टिंगचं काम चालू आहे. आता इथं स्वतः मी, आपले नर्सरीचे अंदादादा आणि आमचे चार बाकीचे टीम मेंबर असे आम्ही सहा जण इथं आता आहे. आणि अशा पद्धतीनं बघू शकतो की रोपं बांधली जातात. आता नारळ म्हटलं तर मित्रांनो असा बांधून दिला जातो. आता ही जी खराब पानं वगैरे दिसतात बघू शकतोय की पट्टे व्यवस्थित असतात, पण हे आता इसकटलेलं दिसतंय आपल्याला इथं. तर हे अशा पद्धतीनं आपण जे खराब पान आहे ते काढलेलं आहे आणि बांधायचं काम चालू आहे. आता लाईव्ह आपण बघणार आहे की भाई आपल्या इथं कसे बांधतात ते बघू शकता. अशा पद्धतीनं हे बांधायचं चालू आहे. हे असं बांध बांधायचं कारण असं आहे की झाडं ज्यावेळेस आपण लावतो खड्डा मोठा घेऊन, तर येणाऱ्या वाऱ्याला झाड हललं नाही पाहिजे किंवा मुळ्या त्याच्या लूज होऊ नये यासाठी. आणि दुसरी गोष्ट, हे झाड लावल्यानंतर मुळी सेट होतोपर्यंत एक पंधरा दिवस आपल्याला वेळ द्यायचा आहे. सांगितल्याप्रमाणे खत पाणी शेड्यूल करायचं आहे आणि त्यानंतर एक पंधरा दिवस वेळ द्यायचा आहे. त्यानंतर ही झाडाची बांधणी सोडायची आहे, तोपर्यंत सोडायची नाही. आणि हा झाला शेतकऱ्याच्या तिथला व्ह्यू. आता आपण इथनं बांधून देतो त्याचं कारण आहे की झाडं जर ही आता पसरलेली असतात, आता एखादं झाड आपण आता बघूया जे बांधलेलं नाही ते, हे बघू शकतो फॉर एक्झाम्पल. आता हे छोटं आहे म्हणून बांधलेलं नाही, पण पसरलेलं झाड आहे. जर अशा आपण झाडं गाडीत भरायचं म्हटलं तर झाडांची मोडतोड होणार, पानं खराब होणार. तर हे होऊ नये या दोन गोष्टीसाठी आपल्या इथला व्ह्यू आणि शेतकऱ्यांच्या इथला व्ह्यू अशा पद्धतीनं हे दोन कारणांसाठी ही झाडं बांधली जातात. आणि ही खराब जी पानं आहेत, खराब म्हणजे मित्रांनो हे काय करपा पडलेला आहे. आता ऊन आताशी पाऊस चालू झालेला आहे, जे उन्हाळ्यामध्ये ऊन कडक असतंय चार महिने, तर त्यात करपा हा पडणं नॉर्मल आहे. आणि हे आपल्या शेतात आल्यावर सुद्धा ते आपल्याला जाणवणार आहे. असं काय नाही की आपल्या इथं आहे किंवा नर्सरीतून नसला तर आपल्या नर्स शेतामध्ये येणार नाही, असं काय नाही आहे. करपा हा नॉर्मल विषय आहे. जसा नारळामध्ये भुंग्याचा जो प्रकार आहे त्यासाठी आपण आता सापळे, आता मी साहेबांना जे शेड्यूल बनवून दिलेलं आहे, कारण त्यांचं बिल शेड्यूल हे बनवलेलं आहे, पेमेंट सगळं ॲडव्हान्स पेमेंट शंभर टक्के आलेलं आहे. आणि फक्त आता आपण गाडीचं वेट करतोय, गाडी आली की पटपट रोपं टाकणार आहे. आता पन्नास झाडं भरायची आहेत, तीन टन माल आहे आणि आता जवळजवळ तीस पस्तीस झाडं झालेली आहेत, दहा पंधरा झाडं काढायची आहेत. गाडी असतोपर्यंत ते पण काम होणार आहे. आणि आपले हे पाच मेंबर आहेत, त्यामुळं गाडी पण आपली एकच्या आधी लंच ब्रेकच्या आधी भरून होणार आहे. आणि गाडी दोनला जरी निघाली तरी टेंटेटिव्ह आपल्याला संध्याकाळपर्यंत गाडी ही पुण्यात पोचणार आहे, अनलोडिंगसुद्धा होणार आहे. तर बघू शकतो अशा पद्धतीनं जी सिलेक्टेड रोपं आहेत. आता मित्रांनो रोपं भरपूर आहेत, पण आपण स्वतः आता साहेब इथं स्वतः आलेले नाहीत. पहिली गोष्ट त्यांनी नर्सरी बघितलेली नाही, आपल्याला बघितलेलं नाही, आपण त्यांना बघितलेलं नाही, सगळा ऑनलाईन व्यवहार आहे. पण कसं असतंय की विश्वास, कारण धंद्यामध्ये विश्वासाला देव मानलं जातं. तर अशा पद्धतीनं हे चालू आहे नियोजन. आता बघू शकतोय आपल्याला अजून आता टीम मेंबर मिळत आहेत, अजून दोन माणसं वाढवायचं नियोजन चालू आहे. कारण गाडी आपल्याला एकच्या आधी कंप्लीट करायची आहे, कारण एकपर्यंत गाडी थांबली समजा भरून नाही झाली तर एक ते दोन लंच ब्रेक आहे, काम काम जिथल्या तिथं थांबणार आहे. आणि मित्रांनो हा मलेशियन ग्रीन डॉर्फ आहे, ह्याचं आपल्याला वर्षाकाठी तीनशे साडेतीनशे फळं मिळतात. आता ह्याची लागवड म्हटलं तर आपल्याला बांधावर बारा बारा फुटावर केली तरी चालत्या, दहा दहा फुटावर म्हटलं तरी लास्ट चालत्या. पण प्लॉटमध्ये करत असताना काळजी घ्यायची आहे, कमीत कमी आपल्याला पंधरा बाय पंधरा झिगझॅग करायचा आहे किंवा आपल्याला अठरा बाय अठरा वीस बाय वीस अशी लागवड करायची आहे. आता त्या पद्धतीनं आता साहेबांनी आपल्याकडं हे नारळ बुकिंग मोठाच केलेला आहे अडीच वर्षाचा. आता ह्याला दोन अडीच वर्षातच नारळ चालू होणार आहे मित्रांनो. आणि वर्षाकाठी तीनशे साडेतीनशे नारळ लागतात, पाचशे ते सातशे मिली पाणी मिळतं आहे. आणि ह्याला आपल्याला भुंग्यांचा जो त्रास आहे त्यासाठी ट्रॅपर म्हणजे कामगंध सापळे. आता थोडंसं आता तुमच्या लक्षात आलं असेल की रोपं सिलेक्टेड काढल्यानंतर कशी दिसतात. ज्यावेळेस आम्ही शेतकऱ्यांना प्लॉटचा फोटो किंवा आता मी जी सरांना झाडाचे फोटो पाठवले होते त्यापेक्षा सरस झाडं, चांगली झाडं मी आता इथं काढलेली आहेत. कारण सुट्टीचा दिवस होता, कामगारांना सांगितल्यानंतर त्यांनी बाहेरच्या झाडाचा फोटो दिला होता. कारण आता आतमध्ये आपण किती आलो आहे हे बघूया मित्रांनो प्लॉटमध्ये, कारण आता हे आपल्याला लाईव्ह लक्षात नाही येईल येईल. आता हे बघू शकतो आपण प्लॉटमध्ये आत एवढ्या आतमध्ये आलेलो आहे. हा पूर्ण आता हे जे पुढं गवत दिसतंय हत्तीघास, तर तिथून आतमध्ये प्लॉटमध्ये आलेलो आहे आपण आत पूर्णपणे बघू शकतो असं. आणि तिथली रोपं घेतोय मित्रांनो. तर हे करंदीसाठी शिरूरसाठी लोडिंग करायचं आहे, त्याची ही पूर्वतयारी आहे मित्रांनो. आता त्यानंतरचा व्हिडिओ बनवायला जमेल किंवा नाही जमेल, हा लॉंग व्हिडिओ झालेला आहे. व्हिडिओ लास्टपर्यंत पहा, कारण ह्याच्यामध्ये आपल्याला पूर्ण डिटेल माहिती मिळते. आणि आपल्याला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, इतरांबरोबर शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आता रोपं लावत असताना आपण त्यांना सेंद्रिय खत, लिंबोळी पेंड आणि थायमेट आणि फॉरेट ह्या गोष्टी, आणि महत्त्वाचं म्हणजे नारळ म्हटलं तर मोठं मीठ टाकायचं आहे, खड्डा मोठा घ्यायचा आहे, लागवड करायची आहे. आणि त्यानंतर ह्युमिक ॲसिड बारा एकसष्ट ब्ल्यू कॉपर सांगितलेला आहे. त्यानंतर पंधरा दिवसाला फवारणी सांगितलेली आहे कीटकनाशक, बुरशीनाशक आणि युरियाची. आणि दर महिन्याला खतं सांगितलेले आहेत सहा महिन्यापर्यंत. त्यानंतर बेसल डोस चालू करणार आहे, त्याच्यामध्ये पोटॅश वगैरे आपण वापरतो, झाडाची जाडी व्हावी किंवा एक वर्षानंतर म्हटलं तर थोडंसं झाडाचा खोड झालं पाहिजे, कारण दोन वर्षामध्ये आपल्याला सरांना रिझल्ट द्यायचा आहे, फळं लागली पाहिजेत. आता आपले ऑल महाराष्ट्रामध्ये बरेच शेतकरी आहेत की ज्यांनी बागा लावलेल्या आहेत आणि फळ उत्पादन चालू झालेलं आहे. त्यामुळे आता नारळ विक्री करत असताना आपल्याला टेन्शन नाही आहे की बाबा महाराष्ट्रामध्ये कुठल्या भागात होतं आहे कुठल्या नाही. ऑल महाराष्ट्रात प्लॉट लागलेले आहेत आणि आपल्या जी रोपांची क्वालिटी आहे ती इतरांपेक्षा वेगळी आहे. आणि नर्सरी शासन मान्यता आहे, अनुदान पात्र नर्सरी आहे, अनुदानला बिल मिळतं आहे, खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन असेल, ट्रान्सपोर्टिंगचं काम आता आपल्याकडे लोडिंगचं काम असते, अनलोडिंग आपल्याला करावं लागतं मित्रांनो, याची दक्षता घ्या. आणि टायमिंगला गाडी आल्यानंतर वाद होत असतो.
तर अशा पद्धतीनं बघू शकतोय नियोजन चालू आहे. मित्रांनो, सांगण्यासारखं बरंच काय आहे, तुम्हालासुद्धा बरंच काय ऐकायचं असतं, पण खाली डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलेला आहे, त्यावर तुम्ही कॉल करू शकताय, कारण एका व्हिडिओमध्ये सगळी डिटेल माहिती देणं शक्य नसतंय. तुम्ही नंबरवर कॉल केला तर आपल्याला चांगली सविस्तर माहिती मिळते, खात्रीशीर रोपं मिळतात. येणं शक्य असेल तर या, नसेल तर ऑनलाईन बुकिंग करू शकता. आता साहेबांनी, भुजबळ साहेब असतील, कळमकर साहेब असतील, यांनी आता अशा पद्धतीनं ऑनलाईन बुकिंगच केलेलं आहे. ऑनलाईन आपल्याला यूट्यूबवर त्यांनी बघितलं होतं आणि त्यानंतर हे नियोजन केलेलं आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं ट्रस्टेड काम, मोठं काम, कारण नर्सरी आपली पस्तीस एकरामध्ये आहे, चाळीस वर्ष जुनी आहे, दोनशे अडीचशे स्टाफ आहे आणि ऑल महाराष्ट्राबरोबरच इतर चार पाच स्टेट स्टेटमध्ये म्हणजे एम पी असेल, यू पी असेल, राजस्थान, गोवा, कर्नाटक आणि काही स्टेटमध्ये रोपं आपली गुजरातला वगैरे सुद्धा गेलेली आहेत. तर असं हे काम चालू आहे फास्टमध्ये. तर बघू शकतो मित्रांनो, आता आपण जास्त वेळ न घेता इथंच थांबणार आहोत. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत राहा आपला चॅनल Mr. Akshay Todkar. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो. बाय लोक, बाय लोक, से हाय. ओके, धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.